नमस्कार सगळ्या मित्रांना, तर कष्ट हेच भांडवल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही माणसाला दादा आज लई दिवसातनं व्हिडिओ आला, थोडंसं दवाखान्याचं काम लागलं होतं आपल्या पाठीमागं आणि आज त्यातून थोडंसं आपण मुक्त झालेलो बघा. आणि का मित्रांनो, आपण इथं आपली शिमला मिरचीचा प्लॉट होता या ठिकाणी, आठवत आहे ना? हां, काय त्याला काही लई दिवस झालेला नाही, तर शिमला मिरचीचा प्लॉट होता तो काढून आता आपण नुकती इथं कारल्याची लागवड केलेली आहे. गेल्या बार तुम्हाला दाखवलं होतं <clears throat> पूर्ण याच्यामध्ये आपण नेट हाऊस केलं होतं. आणि हा पेरूची लागवड, आपला पेरू आता छाटून धरलेला आहे. कसा छान हो का पेरू मस्त फुटला ते बघा. पावसाची आज घेऊन बसलो होतं पेरू आपलं, पण आज कुठंतरी मित्रांनो असं सार्थक झाल्यासारखं वाटतं आणि पावसाने सुरुवात केलेली आहे. आमच्या भागात तर चांगली पावसाने सुरुवात केली आहे. आता तुमच्याकडे कुठं कुठे केली काय माहीत नाही बरं का, तर इकडं तर झाली बघा. तर हो का आपला हा प्लॉट आहे या. इथं तर आपण काय केलं होतं, शिमला मिरची लागवड केली होती मित्रांनो. आणि थोडंसं उन्हाच्या ह्याच्यामुळं चटक्यामुळं आपली शिमला मिरची लवकरच गेली बघा. तर हो का आपण ह्याच्यामध्ये लगेच शांत न बसता या पेरूच्या ह्याच्यामध्ये दोन लाईनीमध्ये एक बेड काढला आणि हो का कारल्याची लागवड केली आहे का. हो का मित्रांनो, कारलं कुठं कुठं डोलतं या, पण विषय एवढा झाला की कुठं कुठं तुटाळ पण झालेलं आहे बरं का. हां, कसं होतं, कारलं लागवड चांगली छान झालेली पण तुटाळं पण झालेलं आहे बघा. हां, तर बी उगवतंय कुठं कुठं नाही उगवलं हो का, असं तुटाळं भरपूर झालेलं. तर आपण काय केलं आता, काय केलं आहे की ते बियाणं नर्सरीमध्ये दिले आता उगवायला. कारण काय होतं, बियाणे थोडंसं बी कुठं तरी मित्रांनो काय होतंय, उगवायला थोडं ताण करतंय. मग मी काय म्हणलं, आता बियाचे पाकिट नर्सरीमध्ये दिलेत त्यांना, म्हणलं बीचं रोप तयार करून आम्हाला द्या, म्हणजे डायरेक्ट या होलमध्ये रोप लावता येईल. तर बा कसं छान असं वातावरण झालं आहे. पाऊस बीस मित्रांनो सुरुवात झालेली आहे आणि थोडंसं सगळ्याच्या आशीर्वादानं सगळं आता व्यवस्थित चाललं आहे. कारण थोडं दवाखान्याचं कुठं लागला होता मागं, मुलगी थोडी आजारी होती, पण आता झालं सगळं क्लिअर, काय अडचण नाही बघा. <clears throat> सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी शेतकरी जोडीच्या, काय अडचण नाही बघा. हां, तर खूप खूप महत्त्वाच्या टायमिंगला पाऊस आला बरं का. हो का आत्ता आपण झाडं छाटली होती आणि हो का आता कोंबार असं उगवायला लागलं आहे का, फुलवायला लागले दिसतात ना. हां, नुकतंच आता कोंबारायचं फुलायला लागलं ते म्हणजे ह्याला खूप पावसाची गरज होती. हो काय का ऐका, नव्हती कशी फुटली पेरूला. हां, खूप टायमिंगला पाऊस आला, कारण इतकं मध्यंतरी जे ऊन पडलं ना मित्रांनो, त्याच्यामध्ये खूप नुकसान झालं आपलं. शिमला मिरचीचा तोडा एवढा चांगला होत होता, पण काय ना शेवटी हो का ह्याच्यामध्ये शिमला मिरची होती ती ह्या तिकडे बांधाला काढून टाकली बघा. हो का अजून त्या मेकासुरा काढल्या नाही आपण शेडनेटच्या आहे का. हो का मेका तर ह्याच पडल्या ते अजून. हो का या इकडं तारेचं बंडल, हो का इकडं आपलं इंजिन, ते कळक, तो का ती बॅलर. हां, का त्या तिकडे रेड गुजरातचा प्लॉट आपला छोटासा प्लॉट आहे का, तो पण छाटून टाकला आहे मित्रांनो. त्याला पण आता नवती फुटायला लागलेली आहे. आणि हा आहे तो पिंक तैवानचा आहे, हा आपला चुलत्यांचा प्लॉट आहे. तर आपण जाऊ रेड गुजरातकडे पण आपल्या.
थोडा लेट छाटला होता ना दादा. हां, हो का, आहे का कसं फुटायला लागले नव्हती बिवती ओके मध्ये झाली बघा. हा, छान अशी नव्हती फुटलेली याची पण. हां, आता लवकरच मित्रांनो आता ह्याच्यातून हळूहळू कळी निघेल आणि आपला माल सेटिंग होईल बघा. खतबीत भरून घेतलं का मस्तपैकी, ह्याला ड्रीप बिप टाकून घेतली या, सगळी घाणबीण काढून राहणं चकाट केली या. पण आता या पावसाने गवत परत येईल आणि परत खुरपावं लागणार आहे बघा रानं. एकदम चकाचक झाली होती रानं. खूप दिवसातून व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणसाल दादा व्हिडिओ काय टाकत नाही, तर थोड्या काही अडचणी असतो आपला व्हिडिओ टाकायचा राहिला बघा. पण आता काय असं होणार नाही, आपला डेली ब्लॉग येईल तुम्हाला. डेली ब्लॉग बघत जावा, काय सांगत जावा खुशाली तुमच्याकडची आमच्याकडची. आता आमच्याकडं तर असं नियोजन चालू आहे हे दावा म्हणून तुम्हाला. परत आता कोण नवीन असेल तर आमच्या शेतकरी जोडी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. हां, तर मग आता थांबतो, आता पाऊस यायला लागला, घरी जातो आता. आपलं पावसा पाण्याच्या येरवळ्या घरी गेलेलं बरं. तर चालतंय मग, बाय मग.